हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे पाहू शकता भेंडी घेतली आहे. तर आज मी तुम्हाला भेंडीची भाजी झटपट अशी भेंडीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी ही भेंडीची भाजी पटकन करून देऊ शकता किंवा मग संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी पटकन करू शकता. तर बघा इथे कवळ्या अशा मी भेंडी घेतली आहे. त्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर स्वच्छ असं पुसून घेतलं आहे. भेंडी नेहमी धुवून आणि ती पुसून घ्यायची, नाही तर मग ती चिकट होते अशीच जर कट केली तर. आता बघा आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची आहे. तर बघा खूप जास्त पातळ देखील कट करायची नाही आहे आणि खूप जास्त जाड देखील कट करायची नाही आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना या पद्धतीने आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची आहे. तर भेंडीचा पाठीमागचा आणि पुढचा भाग काढून घ्यायचा आहे. आणि बघा या पद्धतीने ही क्रॉस अशी कट करायची, म्हणजे ती दिसायला देखील छान दिसते. तर बघा इथे मी संपूर्ण भेंडी या पद्धतीने कट करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व भेंडी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी संपूर्ण भेंडी कट करून घेतली आहे. आता इथे बघा गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहे. जिरे फुलले की यामध्ये बघा आपल्याला एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. त्यानंतर बघा थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची कट करून घेतली आहे, हिरवी हिरवी मिरची कट करून घेतली आहे. आता इथे मी मिरच्या सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला लसूण आणि मिरची परतून घ्यायची. त्यानंतर बघा इथे एक लहान आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा एक अर्धा टोमॅटो मी बारीक कट करून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालायचा आहे. आणि आता एक अर्धा मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. तर बघा एक अर्धा मिनिटभर मी कांदा टोमॅटो परतून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर बघा थोडंसं हिंग आपल्याला यामध्ये घालायचे आहे. आता हळद आणि हिंग आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा जी भेंडी आपण कट करून घेतली होती ना, ती भेंडी यामध्ये घालून घ्यायची आहे. भेंडी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
त्यानंतर बघा चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची भाजी. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता झाकण ठेवून एक पाच मिनिट आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून चेक करायची आहे. तर बघा एक पाच मिनटं झाली आहे. आता भेंडी आपण हलवून घेऊया आणि चेक करूया आपली भेंडी शिजली आहे का. तर इथे पाहू शकता भेंडी व्यवस्थित अशी शिजली आहे. आता ही व्यवस्थित अशी मिक्स करूया आणि गॅस बंद करूया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.